आदमापूर फिरून आता कोल्हापूरकडे जाता, म्हणजे आता घरातच कराडला निघतोय. मध्ये सायराज बोलला बर्फी कशी बनवायची, कशी बनते ती बघूया आता आपण पण.
लाव.
हो,
I think मला वाटतं ती मोरली की अजून गोड होते, मला असं वाटतंय बरं.
ती बघ बघू शकता तुम्ही बर्फी कशी बनते ती.
कडू काय तुला स- उसात जायचं
काय करून जमलो आम्ही.
एक आवाज तरी
<laughs> देवाला इथले ऊस पाहिजे. ओ दोन ऊस हे भाऊ द्या ना झाला देवा तुला.
काय बोलायचं, काय करताय?
अरे उतरलाय. अरे अरे ओ
हो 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 हो.
खापरे काय म्हणतोस तुला?
काय ना बघूया जरा खा- बर्फी कशी लागते इकडची.
हा ना बर्फी नाही. हा, मी काय म्हणतो तुला ट्रिप बद्दल काय वाटतं मला सांग.
जिथं जाईल तिथं बोलतात हे काय हे काय आणि ह्यातला आमच्यातला एक आहे तो जिथं जाईल तिथं बोचा टाकणार.
आ-
तू हे का लावलंस पण ह्याला?
अरे बा ते इथनं इथं लागलं तर इथं लागलं, आता काय.
मी नाही लावलं. जाणार नाही ते आता. हम्म.
आणि मी निघालोय आता ऊस आणायला. काकांना बोललोय ऊस द्या तुमच्या ह्याच्यातला. आता काय आलंय हे इथलंच घे ऊस, हे बघ हे हेच बोलले घे म्हणून एक. आता आलोय, देवा ऊस बघतोय आपल्यासाठी. देवाने ऊस घेतलाय आहे आपल्यासाठी.
हे तोड, इथं तोड घे, तोड तोड की. अरे तोड की.
चल घेऊन जायचंय. हो काकांनो, काकांनी आम्हाला ऊस दिला नाही, तर आता आम्ही ऊस घेणार आठ जणांच्यात वाटून एकदम मजेत. ये बापरे, ऊस आपल्या आठ जणांच्यात वाटणी आली पाहिजे मजबूत.
नंतर खोकला बिकला लागणार ना.
काकाने आम्हाला ऊस दिलेली घरात न्यायला, तर भावाने देवाने काय वाय इथंच काय असा प्लॅन केला ना तर काय कापरे म्हणतो मला घरात न्यायचा राहतणार नाही,
एवढंच राहिला आता.
एवढाच राहिला तर काय करणार. हा
एवढा नेला तर घरातनं मला बाहेर काढते. काय दाखवायला.
हम्म?
फायनली आम्ही एकदा जेवायसाठी थांबलेला आहोत. बघूया आता कसं वाटतं आपल्याला.
तिथे नीट मिळते. अरे मेलास, कोल्हापूरला जेवाय थांबलो ते सांगी नाही. आम्ही आता कोल्हापूरला जेवाय.
कोल्हापूरला आलं म्हणजे कोल्हापूरला जेवणार ना.
अरे हो, पण आता आदमापूर मधनं निघालोय, आता कोल्हापूरला आता आम्ही थांबलोय जेवण्यासाठी.
मग परत ये परत.
हा, परत ना आता बोल डायरेक्ट, परत चालूच राहील. मी करत काय घेतो, हे पण घेतो ना, त्यात काय होतं. बरोबर
बस झालं.
बरं झाला. पोरं आपले मेन्यू ठरवत आहेत, बघूया. हा कुठे गेला हा हॉटेल आपल्या सायरांनी निवडला नाही कोल्हापुरातला, बघून घ्या. आणि त्याचा आता मेन्यू ठरवतोय तो यश आणि प्रणव. आणि आपला खापरे म्हणतो मला ही प्लेट पाहिजे. कुठली प्लेट दाखव ना बघा.
बघ दाखवतो या. ही प्लेट पाहिजे.
प्रणवला हीच प्लेट पाहिजे, बघूया आता ती भेटते काय. व्हेज व्हेज खाणार आहे, व्हेज.
सगळ्यांच्या ताटात मला सगळं हेच दिसतं, थाळ्यात दिसतं, पण जर आतमध्ये
प्रणव खापरेने आपल्या एकदम लय भुकेला आणि त्यांनी थाळी कुठली केलं नाही, स्पेशल शाकाहारी थाळी त्यांनी आज मागवला नाही.
सांगायचं जाऊन मध्ये हो सांगतो, तर त्यापैकी आज जेवणाचं बिल कोण देईल ते सांग. यश खापरे, सिद्धेश, नितीश, देवा, सी साईराज, दीप्तेश की प्रणव? सांग आता. पण प्रणव दोन आहेत. खापरे बोललो. बघूया काय. पहिलं तर दीप्तेच आलेलंच आहे. नो स्पेस डिटेक्टेड राहू दे.
आले आपल्या व्हेज थाळी आलेले आहेत, खापरेने मागवलेले आपले व्हेज थाळी.
खाऊ शकतोस त्याचं तुला काही देणार नाही असं नाही तो. व्हेज नाही ती व्हेजच दाखवायचे आहेत.
सो गाईज, आता आम्ही आता कोल्हापूरवरून निघालो होतो आता घरात, पण आमच्या ठरलेल्या ज्या रील्स आहेत त्या करायच्या बाकी आहेत, तर आम्ही मध्येच येऊन थांबलो आहे एका उसाच्या शेताच्या इथं. पुरं बघूया आता रील्ससाठी काय काय करतात. दोन रील्स करायचे आहेत, बघू उड्या वगैरे मारणार आहेत, बघूया. लोकेशन तर तुम्ही बघून घ्या कसला भन्नाट काढलंय.
लोकेशन तुम्ही बघा कुठलं काढलं आहे, हे पूर्ण हायवे.
ए, तुम्ही कशा पण मारा रे, कशा मारा.
आणि रील्ससाठी पावडर लावतोय आपला प्रणव खापरे बघा एकदम. सकाळी चार वाजता पण त्यांनी पावडर लावलेला मंदिरात जाताना, आता पण रील्स बनवताना पावडर लावतोय.
नितीन कोण तो खापरे, मी ह्याला पाठवतो तो परत ग्रुपला. पाठव. तू I think net चालू नाही तुझं.
दिवसभर आपला ट्रॅव्हलिंगच चालू आहे. आता रील्स काढायचे बाकी आहेत. सगळे रील्सची तयारी करतात पावडर वगैरे लावून. चला मग बघू आता रील्स कशी करतात ते एक एक.
ह्याचं रील्स बघ कडवच्या गाण्याचं कसं आहे.
कराडला आलो तेव्हा जवळजवळ एक तास आम्हाला ट्राफिकमध्ये थांबायला लागलं. खूप ट्राफिक होती.
यालाच आला आला आला.
अयो.
हा कुठं आता मधी असेच जावा की जरा फार. ए आबा हा तिथं सगळे जात आहे हे बघ.
अरे हे पंजाबवाला आहे बघ, कोण टाकलाय बघ साईडला, साईडला फोटो बघ कोणाचा आहे माहिती बघ.
हा.
बाबा खतरनाक गाणं आहे त्याचं.
गाणी लाव की बोलतोय तर किती वेळ मी आता भीक.
हे गाणं लाव रे खापरे. ओके.
वाजलेत आता रात्रीचे साडेदहा आणि सगळे मित्र गेलेत आता घरी. मी पण आता आलो आहे. मला सायराज आलेला खाली सोडायला विरुंगळ्यात. येताना जरा ब्लॉग करायला भेटला नाही. आत्ता तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.